मांगीच्या माध्यमातून
मांगीच्या मांगीच्या तलावापर्यंत पाणी आणलं उघडीच आपण.
आणलं होतं की.
ते फक्त येत नाही आता, एवढंच भाग येतो.
पाणी पूर्ण क्षमतेने येत नाही. साडेपाच टीएमसी पाणी आमच्या तालुक्याला आरक्षित आहे साहेब.
हे म्हणून माझं वाटतं आपण चला सल्लागार बैठकीत
तेच पाणी जर तुम्हाला सांगतो उजनीतून आम्हाला दिलं आणि रिटेवाडी उपसा सिंचनच्या योजनेतून जर आमच्या तालुक्याला मिळालं तर ते महत्वाचं होईल.
म्हणजे पाणी पाण्याचं वाटप पाण्याचं वाटप झालं आमदार साहेब. आता लगेच तुम्ही ठीक आहे, तुम्ही माझी मागणी केली, आम्ही मी सांगतो मी अधिकाऱ्यांना तपासायला. त्याच्यावर आता लगेच भाष्य करता येणार नाही, कारण प्रत्येकाच्या भागातलं पाणी किती टक्के वाटप झालं आहे, किती टक्के उच उचल पाणी दिलेलं आहे, किती टक्के प्रवाह दिलेला आहे, हे सगळं झालेलं आहे.
आणि आणि
आता अन्य धरणाच्या कमांडचं पाणी आपण द्यायचं जमा द्यायचं त्या ठिकाणी, तर तसं ते सोपं नाही आहे.
आणि दुसरा दुसरा विषय साहेब, जवळजवळ पावसाळ्यात पावसाळ्यामध्ये शंभर सव्वाशे टीएमसी पाणी वाहून जातं. त्या काळात जरी आम्हाला उचल पाणी जरी दिलं आणि आमचे तुम्हाला सांगतो छोटे मोठे तलाव जरी भरून घेतले तरी आमच्या तालुक्याला दिलासा मिळणार आहे.
साहेब, आमच्या आता माढा सीना माढा उपसा सिंचन योजना आहे.